Sanej Ayurvedic food supplement and medicine. एकाच दिवशी दोन ठिकाणी चेन स्नॅचिंग करणाऱ्या आरोपींना तोफखाना पोलिसांनी पकडले असून त्याच्या सराफाला विकलेले एक लाख पंच्याण्णव हजार रुपयांचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले. याबाबतची अधिक माहिती अशी की सावेडी उपनगरात सव्वीस जुलै रोजी सायंकाळी अर्ध्या तासाच्या अंतराने भुतकरवाडी व पाईपलाईन रोड या दोन ठिकाणी रस्त्याने पायी चाललेल्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसका मारून नेणारा आरोपी तोफखाना पोलिसांनी पकडला असून त्याच्याकडून चोरलेले एक लाख पंच्याण्णव हजारांचे दागिने हस्तगत केले. परवेज जावेद मणियार, राहणार नाशिक असं या चोरट्याचं नाव आहे. या चोरट्याने त्याच्या एका साथीदाराच्या मदतीनं मोटारसायकलवर येऊन पाईपलाईन रोड इथं सव्वीस जुलै रोजी सायंकाळी सुजाता राहुल अष्टेकर यांच्या गळ्यातील पावणे दोन तोळे वजनाचे सोन्याचे गंठण व त्यानंतर अर्ध्या तासाने भुतकरवाडी इथं अंजली अनिल धोडपकर यांच्या गळ्यातील दीड तोळा वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र हिसका मारून नेले होते. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल झाले होते. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांना माहिती मिळाली की नाशिकच्या अंबड पोलिसांनी चेन स्नॅचिंग करणारे चोरटे पकडलेत. त्यातील परवेज मणियार या आरोपीने नगरमध्येही चेन स्नॅचिंग केलेली आहे. ही माहिती मिळाल्यावर तोफखाना पोलिसांचे नाशिक पथक तिथं गेले. त्यांनी या आरोपीकडून कसून चौकशी केल्यावर त्यानं सव्वीस जुलैला सावेडी उपनगरात केलेल्या दोन चेन स्नॅचिंगची कबुली दिली. तसेच चोरलेले सोने नाशिक येथील एका सराफ व्यावसायिकाला विकल्याचे सांगितले. पोलिसांनी त्या सराफ व्यावसायिकाकडून ते एक लाख पंच्याण्णव हजारांचे दागिने हस्तगत केलेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक शैलेश पाटील, सहाय्यक फौजदार Tanveer Shaikh, police head constable Dattatray Jape, Sunil Shirsat, Ahmad Inamdar, Sudhir Khade, Bhanudas Khedkar, Dinesh More, Suraj Wable, police Naik Sandeep Dhamane, Washim Pathan, Sumit Gawali, Satish Tribhuvan, Shirish Tarte, Dattatray Kotkar, Satish Bhavar, Balasaheb Bhapse यांच्या पथकानं केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.